नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. महाशिवरात्री निमित्त गंगा गोजरेश्वर मढ येथे भाविक भक्तांची गर्दी. शहापूर तालुक्यातील मढ या गावच्या तीरावर असलेले पांडवकालीन शिवमंदिर आहे. महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी मोठी यात्रा भरते. अखंड हरिनाम सप्ताह, भजन, प्रवचन या कार्यक्रमाचे आयोजन केलेले असते. महाशिवरात्रीनिमित्त काल भाविकांची रात्रीपासूनच गर्दी पाहायला मिळाली. तसेच सकाळीसुद्धा शेकडोच्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. दुपारच्या 2च्या सुमारास उन्हामुळे गर्दी कमी झाली, मात्र 4 ते 5च्या सुमारास पुन्हा भक्तांची रांगच रांग गर्दी पाहायला मिळाली.